पाहत आहात RoyalMaharashtraNews, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
नमस्कार, आपण पाहत आहात RoyalMaharashtraNews आणि मी आपल्यासमोर घेऊन आलोय एक धक्कादायक बातमी. रहिमतपूरजवळील जयपूर गावात जमिनीच्या वादातून कोयत्याने हल्ला झाल्याची धक्कादायक घटना आज समोर आली आहे. भाजप PanchayatRaj ग्रामविकास विभागाचे मंडळ अधिकारी आणि जयपूर येथील शेतकरी सोमनाथ निकम यांच्यावर हा जीवघेणा हल्ला झाला आहे. हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ही घटना आज रविवारी दुपारच्या सुमारास जयपूर हद्दीतील शिवनेरी साखर कारखान्याच्या परिसरात घडली. मिळालेल्या माहितीनुसार एकसळ येथील पैलवान सचिन शेलार यांनी कोयत्याने हा हल्ला केल्याचा आरोप करण्यात येत आहे. सोमनाथ निकम यांच्या कारखान्यालगत शेतजमीन असून गेल्या काही वर्षांपासून या जमिनीवरून निकम आणि कारखाना व्यवस्थापन यांच्यात वाद सुरू आहे. आजही कॉन्क्रीट करण्याच्या कामावरून दोन्ही बाजूंमध्ये वाद वाढला आणि अखेरीस त्याचे रूपांतर हाटातोड्यात झाले अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. जखमी सोमनाथ निकम यांना रहिमतपूर शासकीय रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले असून पुढे दरम्यान रहिमतपूर पोलीस स्टेशनमध्ये परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे जयपूर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीती आणि संतापाची भावना व्यक्त होत आहे. या
नमस्कार, मी श्रीकांत कृष्णात निकम, मुक्काम पोस्ट जयपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, तर राहणार रहिवासी आहे. तर आमची जमीन 166 नंबर शिवनेरी कारखान्याच्या हद्दीत येत आहे. आमची स्वतःच्या मालकीची ती जमीन आम्ही त्यांना रस्त्यासाठी वापरण्यासाठी दिले होते आणि ते दिले असताना त्यांनी आमच्या माघारी काँक्रिटीकरण चालू केले असता आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी गेलो तिथं, तर त्यांनी ते जाब विचारता त्यांनी मारेकरी आमच्यावरती घातले. सचिन शेलार म्हणून इस्कळचे पैलवान आहेत, मारेकरी घातले, जीव मारण्याचं आमच्यावरती हल्ला केला त्यांनी, कोयत्यानं वार केलेला आमच्याकडे व्हिडिओ फोटो आहेत. आणि आमची सरळ भूमिका होती, ह्यांनी डायरेक्ट आम्हाला मारेकरी घातली आमच्या अंगावरती मारे.